Solapur शहरात हैदराबाद रोडवर कृषी संशोधन केंद्राच्या शेजारी दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास बल्करच्या अपघातात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियास शासनाच्या वतीने आर्थिक मदत द्यावी. तसेच सोलापूर शहरात बाहेरून येणारे जड वाहतुकीवर तात्काळ प्रतिबंध लावून एक मर्यादित वेळ ठरवून शहरात त्यांना एंट्री द्या. या मागणीच्या निवेदन मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे. यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख, प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी, शहराध्यक्ष अझहर बिजापुरे, शहर कार्याध्यक्ष फयाज मुल्ला, शहर संपर्क प्रमुख मीर मोहम्मद खान, अफजल शेख उपस्थित होते. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.
Shaikh, प्रदेशाध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे. त्यामध्ये प्रमुख आमची मागणी अशी होती की दिनांक 15 फेब्रुवारी शनिवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास हैदराबाद रोड मार्केट यार्डच्या पुढे कृषी संशोधन केंद्राच्या परिसरात झालेल्या बल्करच्या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या लोकांना शासनाच्या वतीने आर्थिक मदत देण्याबाबत आम्ही या ठिकाणी आज मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं आहे. कारण 15 फरवरी शनिवारी मार्केट यार्डच्या पुढे एक बल्कर यांनी खूप भयंकर अपघात केला. त्यामध्ये 3 लोकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये विवेक लिंगराज, आसिफ चांदपाशा बागवान, तोहिद मजीद कुरेशी या तिघांचा त्या ठिकाणी जागेवरच निधन झाला आणि काही लोक अजूनही उपचार घेत आहे. सोलापूर शहरात अशा प्रकारे अनेक ठिकाणी जड वाहनामुळे खूप मोठ्या प्रमाणात अपघात देखील झालेले आहे. मान्य जिल्हाधिकारी यांच्यासोबत आमची चर्चा झाली. या विषयावर लवकरच अहवाल पाठवून देण्याचा या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. दुसरा निवेदन आमचा असा होता की सोलापूर शहरातील मार्केट यार्ड, बिजापूर नाका, तुळजापूर नाका, मंगळवेढा रोड, अक्कलकोट रोड, पुणे रोड व अनेक रोडवरून जड वाहतूक सोलापूर शहरात येत आहे. त्याच्यावर तात्काळ प्रतिबंध लावून एक मर्यादित वेळ ठेवून जड वाहनासाठी सोलापुरात येण्याची काहीतरी उपाययोजना करा म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही विनंती केली आहे की या ठिकाणी आम्ही केलेली मागणी याच्यावर तात्काळ दखल घ्यावी. मी एवढंच सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.